पुण्यातील नानापेठ परिसरात झालेल्या आयुष उर्फ गोविंदा कोमकर हत्याकांडातील फरार आरोपी कृष्णा आंदेकर अखेर स्वतःहून पोलिसांसमोर हजर झालाय. आयुष कोमकर हत्येचा सूत्रधार मानला जाणारा कृष्णा आंदेकर हा आंदेकर टोळीचा प्रमुख सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याचा मुलगा आणि मयत माजी नगरसेवक वनराज आंदेकरचा भाऊ आहे. कृष्णा आंदेकर सोमवारी रात्री उशिरा थेट समर्थ पोलीस ठाण्यात झाला हजर. त्याच्यावर याच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून आज न्यायालयात हजर करण्याची शक्यता आहे. याआधी सोमवारी सुनावणी दरम्यान बंडू आंदेकरने न्यायालयात धक्कादायक दावा केला होता. कृष्णाला पोलिसांसमोर हजर कर, नाहीतर त्याला गोळ्या घालू अशी धमकी पोलिसांनी दिल्याचा दावा त्याने केला. शिवाय अटकेमध्ये असलेल्या आरोपींना कोठडीत मारहाण, अंघोळ आणि कपड्यांची सोय नाही अशा तक्रारीही न्यायालयात केल्या. न्यायालयाने पोलिसांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करीत आरोपींना आवश्यक त्या सोयी पुरवण्याचे आदेश दिले. 5 सप्टेंबर रोजी पुण्याच्या नानापेठेत आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी आतापर्यंत 12 आरोपींना अटक झाली आहे. बंडू आंदेकर, त्याचे नातेवाईक तसेच गोळीबार करणारे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. गुजरात आणि बुलढाणा येथे धडक कारवाई करून अटक केलेल्या चौघा आरोपींना न्यायालयाने 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तपासात स्पष्ट झाला आहे, आयुष कोमकर हत्येचा सूत्रधार कृष्णा आंदेकरच होता आणि त्याच्या सांगण्यावरून ही हत्या झाली आहे. इतके दिवस कृष्णा आंदेकर नेमका कुठे लपला होता, त्याला मदत करणारे कोण होते, पोलिसांच्या जाळ्यातून तो कसा सुटला, या सर्व बाबींचा सखोल तपास Pune पोलीस करतायत. एकूणच आयुष कोमकर हत्या प्रकरणातील सर्व आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आले असून पुढील तपासातून अनेक धक्कादायक उलगडे होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.